बाहेर मुसळधार पाऊस पडतोय आणि मस्त आपल्याला ती आठवते म्हणजे कांदा भजी कुरकुरीतवाली. तर आता बघा मस्त असे भजी बनवलेले आहेत. तर ही कुरकुरीत भजी होण्यासाठी ना जी खास ट्रिक आहे ना ती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग लवकर. त्यासाठी इथे मी 4 ते 5 मोठे कांदे घेतलेले आहेत. ते कांदे मी उभे कट केलेत आणि मोकळे केलेले आहेत. पूर्ण त्याचा एक अन एक पीस असा मी मोकळा केलेला आहे. त्यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे 2 चमचे तिखटवालं, त्याचबरोबर थोडीशी धना पावडर टाकलेली आहे, हळद पावडर टाकलेली आहे हाफ टीस्पून. आणि आता भजी खाताना गोडसर आणि कुरकुरीत जी चव लागते ना त्यासाठी इथे थोडेसे धने घेतलेले आहेत आणि ते असे खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे. कुटल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ते ॲड करायचे आहेत. तर ते पूर्ण त्याच्या जे 2 भाग झाले पाहिजे धन्याचे आणि एवढी छान भजीला चव लागते ना, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आता हे खलबत्त्यामध्ये व्यवस्थित कुटून घेतलं, त्याचे जे 2 असे बघा मी खापळ्या केलेल्या आहेत धन्याच्या आणि ते त्याच्यामध्ये मिक्स केलं. आता सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे ते बेसन पीठ. आता बेसन पीठ इथे 2 ते 3 चमचे म्हणजे क्वांटिटी बघून तुम्ही घ्यायचं आहे, कमी जास्त होऊ शकतं. पुढेही तुम्ही थोडंसं वाटलं तर तुम्ही अजूनही त्याच्यात ॲड करू शकता. आता यामध्ये बघा कुरकुरीत भजी होण्यासाठी आहे ना मी 1 ते 2 चमचे इथे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर चिरून टाकायची आपल्याला. तर इथे मी हिरवीगार कोथिंबीर चिरून टाकले. आता आहे ना भजी करताना आहे ना त्याला पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही आहे, म्हणजे पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचंच नाही आहे. आपल्याला ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे हाताने आणि असं हाताने मिक्स करून आहे ना ते एक आपल्याला साईडला ठेवायचं आहे 5 ते 10 मिनटासाठी. म्हणजे ना कांद्याला छान असं पाणी सुटतं आणि अगदी असं ओलसर असं ते पीठ होतं आणि आपल्याला भजी अलगद सोडता येतात. तर ही भजी बनवण्याची ही खास ट्रिक आहे ना ती खूप इम्पॉर्टंट आहे की इथे पाण्याचा वापर करायचा नाही. तर हे व्यवस्थित असं हाताने पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे ना भिजवल्यानंतर आहे ना म्हणजे पूर्ण हाताने मिक्स केल्यानंतर 10 मिनटं साईडला ठेवायचं. 10 मिनटांनी आता बघा तुम्ही पूर्ण ओलसर पीठ झालेलं आहे, म्हणजे कांद्याला पाणी सुटतं आणि त्यामध्येच आपल्याला ते चणापीठ भिजवून घ्यायचं आहे. आता आपल्याला अलगद असं तेल तापल्यानंतरच त्याच्यामध्ये भजी सोडून घ्यायचे. तेल पहिलं चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नॉर्मल गॅस ठेवायचा. हाय फ्लेमवर तळायचे नाही, नाहीतर खूप काळसर आणि जळाले जातात किंवा जळकट चव लागते भज्यांना. त्यामुळे नॉर्मल गॅस ठेवायचा आहे, जास्त पण हाय फ्लेम ठेवायची नाही आहे. तेल चांगलं तापून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये चांगले 5 ते 6 या प्रमाणामध्ये भजी सोडून घ्यायचे आणि मस्त असे तळून घ्यायचे. कुरकुरीतपणा लगेच भज्यांना येतो बघा.
तर कलर तर एवढा भन्नाट आलेला आहे ना, मस्त असे बाहेर मिळतात त्यापेक्षाही असे भारी फ्रेश असे आपले भजी तयार होतात. आणि तुम्ही आता पावसाळ्याच्या दिवसांमध्ये असं चटकदार खाण्याची इच्छा होते तर तुम्ही असे गरमागरम भजी करून आहे ना मस्त फॅमिलीसोबत एन्जॉय करू शकता बघा. तर हे तुम्ही टोमॅटो केचपबरोबर, सॉसबरोबर किंवा तसेही तुम्ही खाऊ शकता. तर बऱ्याच जणांना ना भजी करण्याची इच्छा असते, परंतु आहे ना हे भजी करण्याची खास ट्रिक माहिती नसते आणि भजी असे आहे ना लूज होऊन जातात आणि कुरकुरीपणा राहत नाही आणि नेमकं त्याच्यामध्ये काय घालायचं हे माहीत नसतं. त्यामुळे आहे ना ही आहे ना खास ट्रिक वापरून असे कुरकुरीत भजी तुम्ही बनवू शकता. तर वेळ कशाला लावताय, नक्की ट्राय करून बघा, घ्या करायला. मस्त असं मुसळधार पाऊस बाहेर पडतोय, थंडगार वातावरण झालेलं आहे आणि असे कुरकुरीत गरमागरम भजी म्हटलं ना की वा. तर आता इथे मस्त मी एका मागोमाग अशी भजी तळून घेते आहे आणि त्याबरोबर हिरवी मिरची, खूप भारी लागतात हे भजी बरं का. पावसाळा म्हटलं की कांदा भजी ही झालीच पाहिजे बघा आणि फॅमिलीसोबत असा एन्जॉय करून कांदा भजी खाण्यात येणं ही वेगळीच मजा असते. तर तुम्ही वाट कसली बघताय, बाहेर एवढा मुसळधार पाऊस येतोय, घ्या चटकन भजी करायला आणि ही खास ट्रिक वापरून असे कुरकुरीत कांदा भजी बनवा. एकदा बनवलं तर बघा घरचे सारखंच म्हणतील की कांदा भजी बनव म्हणून. तर झालेत ना छान. तर कलर तर एवढा भन्नाट आलेला आहे आणि कुरकुरीत तर एवढे झालेले आहेत तर विचारू नका. तर कांदा भजी म्हटलं तर मस्त अशी हिरवीगार मिरची, वा, तर बघूनच असं तोंडाला पाणी सुटतं आणि एवढा तो कलर छान आलेला आहे, तो कुरकुरीतपणा लगेच दिसून येतो आणि त्यामध्ये ही हिरव्या मिरच्या तळायच्या आणि त्यावर मीठ टाकायचं, वाव चटकदार असं हे कांदा भजी आता फॅमिलीसोबत एन्जॉय करा. तर नक्की ट्राय करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका आणि हो, कांदा भजी करायला बिलकुल विसरू नका. तर झाली ना छान कांदा भजी, वाव मस्त तो कुरकुरीत झालेली आहे. तर चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त राहा. Bye bye, thank you.